अडकवलं जातंय का?
No comments, no comments.
कुठं होता तुम्ही? तुम्ही काय बुक केलं? म्हणजे रेव्ह पार्टी पुण्यात बॅन आहे, तुम्हाला माहिती आहे. आपण बघतोय प्रांजल केवळकर याला हाऊस सर्चसाठी त्यांच्या घरी या ठिकाणी आणलेलं होतं. पोलिसांचे वरिष्ठ अधिकारी, पोलिसांची पूर्ण टीम या ठिकाणी आहे. प्रांजल, रेव्ह पार्टी बॅन आहे तुम्हाला माहिती आहे पुण्यात, तरी तुम्ही या ठिकाणी रेव्ह पार्टी करत होता. ज्या पद्धतीने sir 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 C P साहेबां सर वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी घेऊन गेलेले आहेत. अर्थात जर आपण बघितलं तर प्रांजल केवळकर ज्याच्या नावाने हे बी एम पीच्या माध्यमातून या फ्लॅटचं बुकिंग करण्यात आलेलं होतं, त्याच ठिकाणी अर्थात ते सापडले होते. त्याच्यानंतर त्यांचे मेडिकल टेस्ट या ठिकाणी झालेले आहेत आणि त्यांच्या हाऊस सर्च या ठिकाणी झालेलं आहे. मी दाखवतोय तुम्हाला की हे सगळेजण आपण बघतोय त्यातले जे आरोपी आहेत, म्हणजे अर्थात त्यांना अटक केलेलं आहे, त्याच्यासाठी आता हाऊस सर्चसाठी या ठिकाणी त्यांना आणण्यात आलेलं आहे. घरातून देखील काही गोष्टी या ठिकाणी पोलिसांनी जप्त केलेल्या आहेत. जर आपण इथं बघितलं तर पोलीस या ठिकाणी बघतायत सगळे मोठ्या संख्येने पोलीस अधिकारी या घरामध्ये हाऊस सर्चसाठी पोहोचलेले होते आणि आपण बघतोय सर त्यांच्या घरात काय मिळालंय? सर सर किती वेळ हाऊस सर्च चालला सर? हा सर, सर सगळी माहिती अशी आपण बघतोय, सगळी माहिती या ठिकाणी खूप खाजगी ठेवली जाते. जर आपण बघितलं तर हेच तर घर आहे समोर हडपसर भागामध्ये साई साई कृष्णा, जर आपण बघितलं साई कृपा म्हणून हा आलिशान घर आहे. डॉक्टर प्रांजल केवळकर यांचं घर आहे आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर ॲडव्होकेट रोहिणी खडसे केवळकर यांचं देखील नाव आहे. अर्थात खडसेंचे जावई आहेत, एकनाथ खडसेंचे हे जावई आहेत. आणि पहाटेच्या वेळेस जेव्हा पोलिसांनी पुण्यातील एका रेव्ह पार्टीवर धाड टाकली त्या ठिकाणी हे रेव्ह पार्टीमध्ये आढळून आलेले आहेत आणि त्यानंतर पोलिसांनी एकच कारवाई सुरू केलेली आहे. त्या रेव्ह पार्टीमध्ये जसं आपण सांगतोय त्या ठिकाणी ड्रग्ज होते, कोकेन होतं, गांजा होता आणि त्याचबरोबर दारू आणि काही इतर महिला देखील त्या ठिकाणी होते असं पोलिसांचं या ठिकाणी म्हणणं आहे. आणि त्यानंतर पूर्ण मेडिकल झालेलं आहे ससून रुग्णालयामध्ये या पाच सात रुग्ण जे अटक करण्यात आलेले आरोपी आहेत. त्यानंतर हाऊस सर्चसाठी याच बंगल्यामध्ये आपण दाखवतोय हडपसर भागातील साई कृपा जो हा बंगला आहे त्या ठिकाणी अर्थात खडसेंचे जे जावई आहेत डॉक्टर प्रांजल केवळकर यांचा हा बंगला आहे, त्या ठिकाणी जवळपास एक तास हाऊस सर्च या ठिकाणी झालेला आहे. पोलिसांनी इथून देखील काही गोष्टी ताब्यात घेतलेल्या आहेत. नेमकं ते काय आहे ते अजून देखील स्पष्ट झाले नाहीये. मात्र हे ड्रग्ज नक्की कुठून आलेले होते, कुणी दिलेले होते, कोकेन, गांजा हे सगळं कुठून आलेला होता, सातत्याने पुणे पोलीस याच्यावर कारवाई करताना दिसते. मात्र हे सगळे कुठून आलेले होते हे सगळं पोलिसांना तपास आता घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर मेडिकल रिपोर्टमध्ये काय समोर येतं, कुणी कुणी हे ड्रग्ज घेतलेले होते हे देखील स्पष्ट होईल. आता जर आपण बघितलं तर डॉक्टर प्रांजल केवलकर याला देखील या ठिकाणी घरामध्ये आणण्यात आलेलं होतं. त्यांचे घरचे इतर जे सदस्य आहेत ते आता घरामध्येच आहेत आणि पूर्ण हाऊस सर्च झाल्यानंतर आता पुन्हा एकदा पोलिसांनी जे प्रांजल केवलकर आहेत त्यांना इथून घेऊन गेलेले आहेत. पोलीस त्यांना अटक केलेली आहे, त्यांना कोर्टात देखील आज त्या ठिकाणी हजर केलं जाणार आहे.
मिकी, बरोबर आहे आणि.
मात्र त्या